सांगलीत स्टेशन चौक ते आझाद चौक जाणाऱ्या रोडवरील मोबाईल दुकान फोडून 9,81,526 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीचे 60 मोबाईल अज्ञातांनी चोरून नेले आहेत. या प्रकरणी प्रेम दीपक खत्री, वय 30, राहणार आनंदी निवास, हेरंब पार्क, हरिपूर रोड, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. सांगलीत स्टेशन चौक ते आझाद चौक जाणाऱ्या रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाशेजारील फिर्यादींचे लकी मोबाईल शॉपी नावाचे दुकान आहे. या दुकानातून 10 नोव्हेंबर रोजी रात्री 9:30 ते 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे पाठीमागील बाजूचे भिंतीस मोठे भगदाड पाडून आत प्रवेश करून 9,81,526 रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे 60 मोबाईल चोरून नेले आहेत. म्हणून फिर्यादींनी या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तर पोलीस अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहेत.
माझं नाव प्रेम दीपक खत्री. स्टेशन चौकात माझं दुकान आहे मोबाईलचं, लकी मोबाईल नावाने. 11 तारखेच्या रात्री माझ्या दुकानात झालेली आहे चोरी. भिंत फोडून चोर आत येऊन जवळपास 11 लाखाचे मोबाईल व मोबाईल एक्सेसरीज चोरून घेऊन गेलेले आहेत. तर माझी पोलिसांना एकच विनंती आहे की चोरांना लवकरात लवकर पकडून परत मिळावं. हे तोडून घेऊन गेले. तर रात्री चोरांनी दुकानाच्या आत येऊन दुकानात DVR पण चोरून घेऊन गेलेले आहेत. तर त्यांचा कुठलाही फुटेजही राहिलेला नाही आहे.